नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र, welcome back. तर स्वागत आहे तुमच्या आवडत्या ट्रेकिंग व्लॉगमध्ये. आज आपण चाललो आहोत एक अनोखा त्रिकोणी आकाराचा आणि अतिशय निसर्गरम्य किल्ला.
नमस्कार मंडळी, आ- आज आपण आलो आहोत तिकोना किल्ल्यावर. तर आपण पाहू शकता तिकोना किल्ल्यावर जाण्यासाठी काय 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 पाहायला पॉईंट्स वगैरे ते सर्व इथं दिलेले आहेत. या बोर्डवर पाहू शकता तुम्ही काय पाय पॉईंट्स पाहू शकतो. आणि या गडाची उंची अंदाजे पस्तीसशे नव्वद फूट आहे आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनिट मिनिटात आपण हा गड सर करू शकतो. तर आत्ता सकाळचे आठ वाजले आहेत आणि आम्ही गडाच्या पायथ्याशी आणि आम्ही आता गड सर करण्यास सुरुवात करणार करणार आहोत. तर चला माझ्यासोबत, मी तुम्हाला किल्ला दाखवतो.
तर मंडळी, सध्या मी पोहोचलो मावळात. या ट्रेकची लेवल ही अगदी बिगिनर्ससाठी योग्य आहे आणि हा अगदी इझी ट्रेक असून हा फॅमिली फ्रेंडली ट्रेक आहे. दहा मिनिटांची चढाई केल्यानंतर हा पहिला टप्पा येतो. येथे तुम्ही थोडा वेळ आराम करून या सह्याद्रीच्या रांगांचा आनंद घेऊ शकता. हा किल्ला पुण्यापासून साठ किलोमीटर आणि मुंबईपासून एकशे वीस किलोमीटर आहे, तर लोणावळ्यापासून अगदी चाळीस किलोमीटर आहे. त्या गुगल मॅपच्या मदतीने तुम्ही येथे इझिली पोहोचू शकता. थोडे पुढे गेल्यानंतर तुम्हाला शेंदूर फासलेली मारुतीची एक मूर्ती दिसते. या मूर्तीच्या पायामध्ये एक स्त्रीची मूर्ती दिसते.
दोघे भाऊ आम्हाला रस्ता दाखवला.
तर आम्हाला आम्हाला नवीन गाईड भेटलेला आहे डॉगेश भाऊ.
हम्म, हा आहे आमचा नवीन गाईड डोगेश भाऊ. तर हा आम्हाला गडाचा रस्ता दाखवणार आहे. चल चला मग याच्यासोबत आपण गड एक्सप्लोर करूया.
तर मारुती मूर्तीपासून सरळ पुढे आल्यानंतर वाड्याचे काही अवशेष, जुने अवशेष आपल्याला दिसतात. पूर्वी मावळे येथेच राहत असत, पण सध्या या वाड्यांचे एवढेच अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. तर हा आहे चुन्याचा घाणा. तर पूर्वी बांधकामासाठी हा चुन्याचा घाणा वापरत होते. मित्रांनो, विचार करा, त्यावेळची आर्किटेक्चर ही किती पुढारलेली असेल. हा घाणा पाहून याची आपल्याला कल्पनाच आली असेल.
तिकोना किल्ल्याचे दुसरे नाव वितंडगड असेही आहे. याच्या त्रिकोणी आकाराच्या रचनेमुळे याला त्रि तिकोना नाव पडलेले आहे. या किल्ल्यावरून पोरीगड, तुंग, विसापूर व लोहगड असे इतर किल्ले स्पष्ट दिसतात. तर हे खूप असे सुंदर पाण्याचे तळे आहे आणि येथे वर उभ्या कड्यांमध्ये खोदलेले तळजाई देवीचे मंदिर व लेण्या आहेत. या लेण्या पाच विभागात कोरलेल्या आहेत. तिकोना किल्ल्याचा उपयोग पवन मावळ परिसरावर लक्ष ठेवण्यासाठी केला जात असे. बहमानी काळात या गडाचा उल्लेख आढळत जरी असला तरी गडाच्या लेण्यांवरून या गडाचे अस्तित्व फार प्राचीन असावे असे भासते. कार्ला लेणी व बेडसे लेण्यांच्या काळातील या लेण्या असाव्यात. शिवाजी महाराजांनी स्वराज्य निर्मितीच्या काळात सुरुवातीला जे गड घेतले त्यामध्ये तिकोना किल्लाही होता. शिवाजी महाराजांनी या गडाचे नाव वितंडगड असे ठेवले. पुढे पुरंदरच्या तहात राजा जयसिंगला जे तेवीस किल्ले गेले त्यापैकी तिकोना किल्ला हाही होता. गडावर जाण्यासाठी एकूण चार दरवाजे ओलांडावे लागतात. त्यापैकी हा होता गडाचा पहिला दरवाजा. हा दरवाजा पार केल्यानंतर काही अंतरावरच वेताळ दरवाजा आहे. या वेताळ दरवाजामधून बालेकिल्ल्याचा एक दृश्य दिसतं, बट धुके असल्यामुळे बालेकिल्ला दिसेनासा झाला होता.
दाखवतो आणि इथून पायऱ्या चालू चालू झालेल्या आहेत. अर्धा अर्धा कंप्लीट केला असेल ना आपण? आतापर्यंत अर्धा चढाई आम्ही कंप्लीट केलेली आहे. आता इथून अजून अर्धी चढाई करायची आहे. पूर्ण स्टीप पायऱ्या आहेत.
या पहिल्या बुरुजापासून दुसऱ्या बुरुजापर्यंत जाण्यासाठी किंवा दरवाजापर्यंत जाण्यासाठी अशा उभ्या कातळात खोदलेल्या पायऱ्या आहेत. या पायऱ्या अरुंद असून एकावेळी एकच व्यक्ती जाऊ शकते. दोन्ही बाजूला खडकांच्या उंच अशा नैसर्गिक भिंती पाहायला मिळतात. पायरी मार्ग चढताना दुसऱ्या दरवाजाचा हा आखीव रेखीव बुरुज नजरेस पडतो. गडाचा दुसरा बुरुज पहिल्यापेक्षा मोठा व सुस्थितीत आहे. या दरवाजाच्या डाव्या बाजूला सुरक्षिततेच्या दृष्टीने ढालकाठी बुरुज आहे, तर उजव्या बाजूला खोदीव पाण्याचे टाके आहेत.
हा एक बुरुज आहे आणि खाली जे आपण स्टार्टिंग केली पायऱ्यांची तिथे एक बुरुज आहे. दोन बुरुज पार केल्यानंतर आपण गडाच्या वर येतोय आणि गडाच्या वर आल्यानंतर हे पाण्याची टाकी आहे तिथे बघू शकता तुम्ही, पाण्याची टाकी, चार पाच पाण्याची टाकी आहेत. पावसाळा असल्यामुळे सगळे स्लिपर झालेले आहे, त्यामुळे चढताना किंवा चालताना अशा रश्श्या बांधलेल्या आहेत, त्याचा मदत घेऊन आपण
पुढे गेल्यानंतर मी थोडी पेटपूजा केली आणि हे जे आपले माकड महाशय होते यांची थोडी पेटपूजा केली व आपल्या शेवटच्या टप्प्याकडे निघालो. बालेकिल्ल्यावर गेल्यावर शंकराचे छोटे मंदिर आहेत, दोन चार खोदीव टाके, धान्याची कोठारे व बांधकामाचे काही अवशेष आहेत. हे सर्व पाहून झाल्यानंतर माझी नजर शोधत होती आजूबाजूचे किल्ले, सह्याद्रीच्या डोंगररांगा व निळशार पवन जलाशय.
या किल्ल्याला तिकोना का म्हणतात याचं कारण म्हणजे हा त्रिकोणी असल्यामुळे. हा एक अँगल आहे, परत तिकडे एक आहे, तुम्हाला दाखवतो.
थोडा टाइम दे बाबा, एक एक.
हा झेंडा दिसतोय, हा इकडे एक त्याचा त्याचा कोपरा आहे, तो झेंडा आता मी दाखवला तो एक कोपरा आहे आणि इकडे एक कोपरा आहे. चल, हे दोन कोपरे आणि हा इकडचा एक कोपरा, असे तीन कोपरे मिळून ट्रायंगल झाल्यामुळे याला त्रिको तिकोना असं म्हणतात.
खूप वेळ धुके क्लिअर होण्याची वाट बघितल्यानंतर फायनली मला सकाळी छान व्ह्यू दिसले. हा निळाशार पवन जलाशय हा पॉईंट ऑफ अट्रॅक्शन होता, which is obviously because of its beauty. इथे थोडा वेळ घालवल्यानंतर मी परतीचा प्रवास चालू केला.
तर मित्रांनो, हा होता आपला तिकोना किल्ला ट्रेक. निसर्ग, इतिहास आणि साहसाचं एक सुंदर मिश्रण. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एका नव्या ट्रेकवर. तोपर्यंत ट्रेक करा, निसर्गाशी नातं ठेवा आणि सुरक्षित राहा.
तर आम्ही उतरून आलेलो आहे, आता थोडंच राहिलेलं आहे. हा खाली दिसतोय तो पहिला टप्पा आहे. तो टप्पा पार केल्यानंतर आम्ही जातोय खाली.